नमस्कार, Humas Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक नाश्त्याची रेसिपी. तर आज आपण बघणार आहोत उपमा किंवा उपीट. बघा ते जे cantin मिळतं ते मऊ लुसलुशीत अगदी उपीट मिळतं ना, तसं उपीट आज आपण बन बनवणार आहे. तर हे उपीट बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे आपण बघूया. चला तर एक वाटी रवा घेतला आहे मी, एक वाटी भरून रवा घेतला आहे आणि हा रवा मी भाजून घेतलेला आहे. असं थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. आणि हा रवा मी बारीक घेतलेला आहे, दो झि झिरो नंबरचा किंवा बॉम्बे रवा म्हणतात तो रवा घेतला आहे मी. तर हा घेतला आहे मी रवा. याशिवाय याच्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला मीडियम साईजचा एक कांदा घेतला आहे मी, एक मीडियम साईजचा कांदा आहे, एक चार पाच मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, कढीपत्ता. याशिवाय याच्यामध्ये आपण घालण्यासाठी घेतलेली आहे उडदाची डाळ. ही बघा उडदाची डाळ डाळ आहे ती दोन चमचे घेतलेली आहे मी. शेंगदाणे घेतलेले आहेत मी. शेंगदाणे घातल्याशिवाय पोहे आणि उपीट खायला मजा येत नाही, आमच्या घरात तर लागतातच. याशिवाय मटार आहेत, थोडेसे मटार पडले होते फ्रीजमध्ये, तर ते मटार घेतलेले आहेत मी ओले फ्रेश मटार आहे. मटार घातल्यामुळे पण छान चव येते. कोण कोण याच्यामध्ये काजूसुद्धा तळून घालतात. तर हे एवढं साहित्य आहे. याशिवाय आपल्याला ह्याच्यामध्ये घालण्यासाठी लागणार आहे फोडणीचं साहित्य, जिरा मोहरी वगैरे, हिंग, हे साहित्य लागणार आहे आपल्याला. तर इथं मी कांदा आहे तो मी मीडियम साईजचा बारीक कापून घेतलेला आहे. बघा बारीक अगदी कापून घ्यायचा आहे. चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, किंवा तुम्हाला किती तिखट आवडतं किंवा लहान मुलं असतील तर कमी घालायच्या. कोथिंबीर घेतली मी फ्रेश अशी बारीक चिरून घेतली आणि मस्त असा झाडाचा कढीपत्ता तोडून आणलेला आहे बघा फ्रेश असा. तर हा कढीपत्ता एक घ्यायचा आहे आपल्याला. याशिवाय आपल्याला फोडणीचं साहित्य तर लागणारच आहे, जिरा मोहरी वगैरे. तर हे एवढं साहित्य आहे. तर चला सुरुवात करूया. चला तर आपल्याला करायचं आहे उपमा. आणि उपमा करण्यासाठी मी याच्या भा गॅसवरती आपण एक ठेवलं आहे भांडं आणि आपण घालूया दोन चमचे तेल. तूप पण घालू शकता तुम्ही, तूप आपण वरतून घालूया. तर तीन चमचे मी तेल घातले. तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण पहिल्यांदा मोहरी घालूया. मोहरी तडतडायला लागलेली आहे. आता आपण घालूया जिरे, अर्धा चमचा मी जिरे घातले. मिरची घालूया आपण.
आता आपण हे शेंगदाणे आणि डाळ वगैरे घेतलेले ते आपण घालू याच्यामध्ये. गॅस आता जरा बारीक करायचं आहे, तेल गरम झालेले भरपूर. कढीपत्ता घालून घेऊया आपण. कांदाही घालूया आता. कांदा खूप आपल्याला भाजून घ्यायचा नाहीये, थोडासा ट्रान्सपरंट झाला की बस होतो आपल्याला. खूप लाल होईपर्यंत नाही परतायचा. हिंग घालूया आपण पाव चमचा. गॅस थोडासा मी मोठा केला. आता रव्याचे तीन तीन पट आपल्याला घालायचे पाणी. जेवढा आपण रवा घेतलाय त्याचे तीन पट पाणी घालायचे आपल्याला. थोडासा कांदा परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर पण घालूया, छान फ्लेवर येतो कोथिंबीरीचा. मीठ घालूया आपण चवीनुसार. तुम्हाला टोमॅटो घालायचा असला टोमॅटो पण घालू शकता. पाणी घालूयात आपण. तीन वाटे मी पाणी घालते इथं.
पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची, आपण झाकून ठेवूया. गॅस आता मोठा करूया. तर बघा पाण्याला उकळी आलेली. आता आपण काय करूया, रवा सोडूया आणि एका हाताने काय करायचं, चमच्याने घोटायचे. तर बघा आपण मिक्स करून घेतलेलं आहे, गाठी राहिले नाही पाहिजेत. एक चमचाभर तूप घालूया आपण याच्यावर. गॅस बारीक करायचा आणि दोन तीन मिनिटं आपण छान असं वाफ येऊ द्यायची. तर वाफ आलेली आहे बघा, आपण थोडंसं हलवून घेऊया ना. कोथिंबीर पण मी घातलेली राहिलेली. मस्त झालेली आहे आपलं उपीट, किती छान झाले बघा, मऊ लुसलुशीत अगदी. उपीट आपले शिजलेले आहे, फक्त एक दोन तीन मिनिटं फक्त आपण त्याला झाकून ठेवूया आणि नंतर आपण सर्व करूया. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त मऊ लुसलुशीत असा उपीट. नाश्ता सेंटरमध्ये किंवा कॅन्टीनमध्ये मिळतात तसं अगदी. तर याच्यावरती आपण घालूया थोडंसं तूप, थोडीशी शेव, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर आपण घातलेलीच आहे तरीही फक्त डेकोरेशन.
तर बघा बनवून तयार आहे आपलं उपीट किंवा उपमा, काही म्हणू शकता. किती छान झालं आहे बघा आणि मऊ लुसलुशीत अगदी झालेलं आहे, खूप अगदी सॉफ्ट असं झालेलं आहे बघा किती छान. नक्की ट्राय करा हे उपीट किंवा उपमा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि पटदिशी होतं, जास्त वेळ लागत नाही. प्रमाण फक्त लक्षात ठेवायचं, तीन पट पाणी घालायचं, रवाचा भाजून घ्यायचा आणि व्यवस्थित घोटायचा, म्हणजे गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाहीत. तर मस्त सॉफ्ट असा उपमा किंवा उपीट होतं. अगदी बाहेर मिळतं हॉटेलमध्ये वगैरे किंवा नाश्ता सेंटरमध्ये किंवा कॅन्टीनमध्ये, अगदी तसं होतं. तर नक्की ट्राय करा हे उपीट किंवा उपमा. जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर Humas Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. आपला व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आपले मित्रमंडळींबरोबर शेअर करा आणि नक्की करून बघा. केल्यानंतर कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा की तुम्हाला रेसिपी माझ्या आवडल्या का, कशा वाटल्या. पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.